तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार आज सकाळी 6 वाजल्यापासूनच हिंजवडी परिसरातल्या नागरी समस्यांचा आढावा घेत आहेत. नाल्यांवर मोठ्या प्रमाणावर झालेली बांधकामं, बदललेले नैसर्गिक नाल्यांचे प्रवाह याचमुळे हिंजवडी परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबण्याच्या घटना घडल्या होत्या. NDTV मराठीनं ही बातमी लावून धरली होती. दरम्यान ज्या ठिकाणी पाणी तुंबतं त्या ठिकाणी अजित पवारांनी पाहणी केली आहे. या पाहणी दौऱ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज हिंजवडी परिसरामध्ये आलेत. हिंजवडी परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून सततची वाहतूक कोंडी, कचऱ्याची समस्या, त्याचबरोबर मागील महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे याच हिंजवडीतील जो हॅपी स्ट्रीट परिसर आहे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती 5 ते 6 फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. काही आठवड्यांपूर्वी खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी आल्या होत्या, त्यांनी सुद्धा या परिसराचे पाहणी केले होते. त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विधान भवनातील जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये हिंजवडीमधील ITI अभियंते, स्थानिक ग्रामस्थ व अन्य अधिकाऱ्यांच्या बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीनंतर हिंजवडीतील समस्या निराकरण करण्यासाठी तोडगा करण्याच्या सूचना सुद्धा PMRDचे आयुक्त योगेश म्हसे यांना दिले. त्यानंतर आज सकाळी 6 वाजल्यापासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार हिंजवडी परिसराचा पाणी दौरा करतोय. ज्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, आता त्याच परिसरामध्ये अजित पवार पाणी काढताना दिसत. आपण पाहू शकतो की हिंजवडी परिसरामधील जवळपास 16 पेक्षा अधिक जे नैसर्गिक नाले आणि ओढे या नाल्यांवरती आणि ओढ्यांवरती मोठ्या प्रमाणावरती बांधकामं झाली आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे प्रवाह आहेत ते प्रवाह सुद्धा बदलण्यात आलेत. त्यामुळे एकूणच काय या संपूर्ण नाल्यांचे जे कोणी प्रवाह बदल किंवा ज्या कोणी या नाल्यांवरती अतिक्रमण किंवा बांधकाम केले या संपूर्ण जे ह्याच्यात जे कोणी दोषी आढळते या सर्वांवरती आता आयुक्त PMRDचे यांना उपमुख्यमंत्री अजित पवार काय सूचना देणार का हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार. Suraj Kasbe, NDTV Marathi, Hinjewadi, Pune.